नागपूर शहरात वाढती व्यसनाची समस्या आणि ड्रग्ज विक्रीता नियंत्रणात आणण्यासाठी एक महत्त्वाची पुढाकार घेतला गेला आहे. नागपूर शहराचे पोलीस आयुक्तालयाच्या वतीने आणि पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल यांच्या मार्गदर्शनाखाली इमामवाडा झोनमध्ये आयोजित करण्यात आलेल्या खेळाच्या स्पर्धेमध्ये पोलीस प्रशासन आणि नागरिक एकत्र आले. या स्पर्धेद्वारे नागरिकांच्या स्वास्थ्याची आणि व्यसनामुक्तीची जागरूकता निर्माण करण्याचे उद्देश होता. जाणून घेऊया सविस्तर बातमी.
नागपूर शहरातील इमामवाडा झोनमध्ये पोलीस प्रशासन आणि नागरिकांच्या सहकार्याने एक अनोखी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या खेळांच्या स्पर्धांमध्ये पोलीस अधिकारी, अंमलदार आणि सामान्य नागरिक सामील झालेत. पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा आयोजित करण्यात आली. मुख्य उद्देश हा सामान्य नागरिकांमध्ये पोलिसांशी मित्रवत नातेसंबंध जोपासणे तसेच व्यसनमुक्तता आणि शारीरिक स्वास्थ्यांच्या महत्त्वाची जागरूकता निर्माण करणे हा होता. पोलीस आयुक्तांनी सांगितले की या स्पर्धांमुळे नागरिकांमध्ये एकात्मतेचा संदेश आणि पोलिसांशी संवाद साधण्याची संधी मिळेल. त्याचबरोबर व्यसन आणि ड्रग्जच्या समस्येशी लढण्यासाठी एकत्रितपणे काम करण्याचे महत्त्व नागरिकांपर्यंत पोहोचविण्याचा हा एक मोठा प्रयत्न आहे. या स्पर्धांमध्ये विविध खेळांचा समावेश होता, ज्यामध्ये विविध पोलीस अधिकारी आणि अंमलदार सर्वांनी भाग घेतला. हा कार्यक्रम फक्त एक खेळ नव्हे, तर नागपूर शहरात व्यसनमुक्त समाज निर्माण करण्यासाठी एक महत्त्वाची पावले होती.
आमचा असे हेतू आहे की आपले अ, नागपूर शहरामध्ये जे ड्रग्स आहे अ, त्याच्यापासून सर्वांना मुक्ती द्यायची आहे, करून द्यायची आहे त्यांची आणि नशामुक्त नागपूर कसे होईल याच्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे. या अनुषंगाने आपण पूर्ण कमिशनमध्ये वेगवेगळी स्पर्धा घेतोय. तसेच आपलं हे इथून इमामवाडाच्या हद्दीमध्ये आज कालपासून टुर्नामेंट चालू आहे, ज्याच्यात व्हॉलीबॉल आहे आणि आपण अ, स्थानिक लोक आणि बाकी आमचे जे झोन आहे अ, तिकडचे जे ब- अधिकारी कर्मचारी ते सोबत त्यांचे खेळत आहे आणि हेतू एकच आहे की आपल्याला नागपूर शहरामध्ये जे ड्रग्स आहेत त्याला काढून टाकायचे आहे आणि नशामुक्त शहर आपले सर्वांना मिळून करायचे आहे. म्हणून आपण पोलीस आणि पब्लिक दोन्ही मिळून एक अ, हे मोहीम सुरू केलेली आहे शहरामध्ये. खूप छान वाटलं. आपण स्वतः ज्यावेळेस खेळतो आपल्याला कळतो की आपला फिटनेस लेवल काय आहे आणि तसेच एक टीम स्पिरिट डेव्हलप होतात. अ, म्हणून आमचे सगळे जे अंमलदार होते, आमचे डी सी पी होते, आम्ही सगळे आज मिळून खेळलो आणि खेळ महत्त्वपूर्ण आहे. जिंकणं हारणं ते एक सेकंडरी गोष्ट असं माझा म्हणणं आहे. म्हणून आम्ही कुठलाही खेळ असला ना त्याच्यात भाग घेतो.
युवांसाठी काय संदेश आहे?
युवांसाठी माझा एक संदेश राहील की तुम्ही अ, बाहेर निघा, घरात बसू नका, चांगले काम करा, अभ्यास करा, परंतु स्पोर्ट्स जरूर खेळा. आणि आपण जे अ, ब- जे ब- इकडे तिकडे जे आपला हे असतो की नशेमध्ये काही मुले जातात किंवा इतर ह्याच्यात, त्याच्यापासून लांब राहायचं. तसेच मोबाईलमध्ये जो आपला वेळ घालवता तो वेळ न घालवता चांगले लोकांना भेटा, चांगले काम करा, खेळामध्ये भाग घ्या आणि आपल्याला तंदुरुस्त ठेवा.
नागपूर शहरातील इमामवाडा झोनमध्ये आयोजित केलेल्या या खेळाच्या स्पर्धांनी नवा आदर्श ठरविला आहे. पोलीस प्रशासन आणि नागरिकांच्या एकत्रित सहभागाने आज स्पर्धेचा यश मिळाले आहे. असेच पुढील वेळेस विविध सामाजिक समस्यांवर काम करणारे उपक्रम राबविण्याची आवश्यकता आहे. नागरिकांना पोलिसांच्या मदतीचे व्यसनमुक्तीचा संदेश पोहोचवणारा हा कार्यक्रम निश्चितच प्रेरणादायी ठरला.